समर्थ. एका व्यक्तींचा असा प्रश्न आलेला आहे, गुरुजी, वास्तूमध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये जर शौचालय असेल तर त्यावर काही उपाय किंवा पर्याय आहे का? सांगू इच्छितो आहे, वास्तूमधील ईशान्य कोपऱ्यामध्ये असणाऱ्या शौचालयाला कोणत्या प्रकारचा पर्याय किंवा उपाय नाही. याचं कारण काय आहे, तर वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या वास्तूमधील सकारात्मक ऊर्जेचं मूळ स्थान म्हणजे ईशान्य भाग किंवा ईशान्य कोपरा सांगितलेला आहे, कारण तिथे देवांचं स्थान आहे. आणि दुसरं म्हणजे वास्तुशास्त्राप्रमाणे ईशान्य कोपरा आपल्या वास्तूचा इथे वास्तुपुरुषाचं शिर म्हणजे डोकं सांगितलेलं आहे. इथे जर शौचालय असेल तर प्रामुख्याने याचे दुष्परिणाम काय होतात, तर वास्तूतील मुख्य कर्त्या पुरुषाला मानसिक विकार होतात, मेंदूविषयी किंवा मेंदूच्या संबंधित मोठे विकार आजार संभवतात किंवा आपल्याला अनेक प्रकारच्या व्याधींना सामोरे जावं लागतं. मग अनेक लोकांचे प्रश्न येतात, गुरुजी आम्ही चौथ्या पाचव्या मजल्यावर किंवा बिल्डिंगमध्ये राहतो, तर जमिनीवर असणारं वास्तुशास्त्र आणि फ्लॅट सिस्टीममध्ये असणारं वास्तुशास्त्र याच्यामध्ये नक्कीच फरक आहे. परंतु जरी फ्लॅट सिस्टीममध्ये आपण राहत असू, ते जरी वास्तुशास्त्र वेगळं असेल तरी पण प्रामुख्याने आपल्या वास्तूला सजीवांप्रमाणे चेतना असते. त्यामुळे जर आपल्याला घर घेताना ईशान्य भागामध्ये टॉयलेट आढळून आलेला असेल किंवा शौचालय आढळून आलेलं असेल तर आपल्या जवळच्या योग्य वास्तुतज्ञाकडून सल्ला घ्या आणि मगच ती वास्तू विकत घ्या. श्री स्वामी समर्थ.